मुंबई नॅशनल महामार्गावर भीषण अपघात. रुग्णवाहिका वेळेवर न आल्यानं दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. टोल नाक्यावरील रुग्णसेवा महिनाभर बंद असल्यानं प्रशासनाच्या निष्काळजीपणावर नागरिकांचा रोष बघायला मिळाला. मुंबई नॅशनल महामार्गावर निफाड तालुक्यातील कोकणगाव शिवारात असलेल्या हायवे टॅप पोलीस चौकीजवळ ट्रॅक्टर आणि मोटारसायकल यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. सदर अपघात गुरुवार दिनांक पाच रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडला. या अपघातात मोटारसायकल चालक गंभीर जखमी झाला होता. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदतीचा प्रयत्न केला. मात्र नॅशनल महामार्गावरील टोल नाक्यावरील रुग्णवाहिका गेल्या महिनाभरापासून बंद अवस्थेत असल्यानं मोठी अडचण निर्माण झाली. परिणामी खाजगी रुग्णवाहिका किंवा एकशे आठ रुग्णवाहिकेला संपर्क साधावा लागला. मात्र त्या रुग्णवाहिका देखील घटनास्थळी वेळेत पोहोचू शकल्या नाहीत. जर टोल नाक्यावरील रुग्णवाहिका सुरू असती तर ती तत्काळ घटनास्थळी पोहोचून संबंधित दुचाकी स्वाराचा जीव वाचवण्याची शक्यता होती, असं नागरिकांचं म्हणणं आहे. टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी कमी मानधनात काम करण्यास नकार दिल्यानं रुग्णसेवा खंडित झाल्याची माहिती समोर येते. याचाच फटका थेट महामार्गावरील अपघातग्रस्तांना बसत असून वैद्यकीय मदत ही वेळेत मिळत नसल्यानं प्राणघातक परिस्थिती निर्माण होतीये. महामार्गावर वारंवार अपघात होत असताना टोल प्रशासनाची ही गंभीर निष्काळजीपणाची बाब अनेक प्रश्न उपस्थित करते. नॅशनल महामार्गावरील टोल नाक्यांवर रुग्णवाहिका आणि आपत्कालीन सेवा कायमस्वरूपी सज्ज ठेवणं बंधनकारक असताना त्या बंद ठेवण्यात येत असल्यानं भविष्यातही अशा दुर्दैवी घटना घडण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त होतीये. संबंधित प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन टोल नाक्यावरील रुग्णवाहिका सुरू कराव्यात, तसेच या निष्काळजीपणावर जबाबदार असलेल्या दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी आता नागरिकांमधून होतीये. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.